मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट अशी आहे की दोन मित्र एकत्र एका गाडीने चाललेल्या. एका मित्राचा उद्देश असा होता की आपल्यासोबत एक प्रेयसी ती जी पुढे बसली आहे तिची आपल्याला हत्या करायची आणि सगळं काही संपवायचं आहे. त्यासाठी तो त्या प्रेयसीचे मागून गळा दाबतो. जेव्हा तो गळा दाबतो तेव्हा त्याच्या मित्राला सांगतो की तू पाय दाब. तो मित्र पाय दाबतो आणि पाय असे घट्ट धरून ठेवतो आणि त्यामध्ये त्या मुलीचा मृत्यू होतो. जेव्हा ही पोलीस केस होते तेव्हा पोलीस विचारतात की बाबा मारलं कोणी? तर पहिला मित्र म्हणतो मी मारलं. दुसऱ्याला विचारलं तू काय करतो? नाही नाही मी मारलेलं नाही, फक्त मी त्याचे पाय धरत होतो, त्या मुलीचे मी पाय घट्ट धरले का तर तिने हालचाल करू नये, बाकी माझा उद्देश काहीच नव्हता. ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज भाजपची अवस्था तशीच झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये सतत पंचवीस वर्ष ठाकरे गटासोबत सत्तेत राहिले, सत्ता उपभोगली आणि जेव्हा स्वबळावर लढण्याची पाळी आली किंवा दुश्मनी तयार झाली तेव्हा भाजपने बोंबाबोंब काय सुरू केली तर मुंबई महानगरपालिकेत सर्वाधिक भ्रष्टाचार हा ठाकरे गटाने केलाय. म्हणजे त्यावेळी साथ द्यायची आणि जेव्हा वेगळं झालं तेव्हा हात वर करायचा. नमस्कार, मी अमित जोशी बंदाय बिंदास वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार छोटासा हलका फुलकासा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आणि आज सर्वात प्रथम तुमच्या सर्वांचा आभार मानतो की तुम्ही सर्व मला भरभरून प्रेम देताय. असंच प्रेम देत राहा. टीका असेल तरी चालेल, स्वागत केलं तरी चालेल. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता अवघ्या अडीच तीन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे आता आरोप प्रत्यारोप हे जोरात सुरू होणार. मात्र गेल्या सहा महिन्यापासून भाजपनी जी रणनीती आखली आहे ती जर पाहिली तर जास्तीत जास्त ठाकरे फॅमिली आणि शिवसेना यांना बदनाम कसं करता येईल त्यामागचा तो हेतू दिसतो. त्यामुळे प्रत्येक वेळी पालिकेत भ्रष्टाचार केला, पंचवीस वर्ष पालिकेला ओरबडून खाल्लं, असं वाटतं की कधी कधी नवसो चुवे खाकर बिल्ली हज को चली. त्याला कारण मी असं म्हणेन की भाजप ही सत्तेत होती जवळपास एकोणी दोन हजार सोळा पर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना हे खांद्याला खांदा लावून काम करत होते. भाजपचा उपमहापौर होता, शिक्षण समिती असू दे किंवा इतर समित्या असू द्या, त्याच्यावर अध्यक्षपद कोणाकडे होतं? भाजपकडे होतं. आज जर तुम्ही राजकारण बघाल कोणत्याही पक्षाचं, मी कोणत्याही पक्षाला सांगणार नाही की तो धुतल्या तांदळासारखा इमानदार आहे किंवा तो आमदार खासदार नगरसेवक होतो, लोकसेवेसाठी होतो, तर त्याचं उत्तर शून्य आहे. मग ठाकरे गट असू दे, म्हणजे ठाकरेंची शिवसेना असू दे, मनसे असू दे, congress असू दे, राष्ट्रवादी असू दे, समाजवादी असू दे, एम I am असू दे किंवा भाजप असू दे, कोणत्याही पक्षाचे लोकप्रतिनिधी हे लोकांना जे पैसे वाटतात ते याच्यासाठी वाटत नाही की ते फार दयाळू आहेत, दयावान आहेत, धर्मात्मा आहेत, त्यांना लोकांची काळजी आहे म्हणून ते पैसे वाटतात. तर तसं नाही, ते जे टाकतात त्याच्या दहा पटीने ते पुढच्या पाच वर्षात वसूल करतात. मग ते नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो. आज जर भाजप आरोप करत असेल की बाबा ठाकरे गटाने इतका भ्रष्टाचार केला, पंचवीस वर्ष तीस वर्ष ते सत्तेत होते, महानगरपालिका ओरबडून खाल्ली, मग तुम्ही काय करत होता? तुमचे नगरसेवक काय करत होते? तुमचे जे उपमहापौर त्यावेळचे होते, विविध समिती कमिटी आहेत त्याच्यावर अध्यक्ष जे तुमचे होते, आणि सगळ्यात मोठा जिथे सर्वात मोठा व्यवहार चालतो तो व्यवहार म्हणजे स्टँडिंग कमिटी, ज्याला म्हणतात स्थायी समिती. इथे मोठमोठे टेंडर हे पास होतात आणि सर्वांना माहिती आहे की जे पंधरा सोळा सदस्य त्या कमिटीमध्ये असतात ते सगळे मालामाल होतात, कारण कंत्राटदार हा सर्वांना पैसे देत असतो, प्रत्येक पक्षाला मिळत असतात, प्रत्येक नगरसेवकाला मिळत असतात. आज मी म्हणेन राजकारणी चुकीचे नाही, कारण आता पद्धतही बदललेली आहे. पूर्वी झोपडपट्टीत थोडा पैसा दिला, मतदार यायचे, बाकीचे मतदार हे इमान इतबारे ज्या पक्षाला मदत करायची आहे, ज्या पक्षाला मतदान करायचं आहे, जो उमेदवार आवडतो, जो पक्ष आवडतो तिथे जायचा. आज परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. आज जर नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची आहे तर तुम्हाला किमान एक ते दीड कोटी पाहिजे, आमदारकी लढवायची आहे किमान आठ ते दहा कोटी पाहिजे, खासदारकी लढवायची आहे किमान वीस ते पंचवीस कोटी पाहिजे. मग आता हे सर्व पैसे कोणी टाकणार तर त्यातून ते वसूलही करणार. त्यामुळे जर इतर पक्षाचे नगरसेवक, आमदार, खासदार करत असतील तर भाजप काही धुतल्या तांदळासारखा नाही किंवा साधू संत नाही. त्यामुळे भाजप जेव्हा बोट दाखवतो, आपण एखाद्याकडे जेव्हा बोट दाखवतो तेव्हा तीन बोटं ही आपल्या दिशेने असतात. भाजपची तीच अवस्था आहे. तुम्ही भाजपचे सर्व नगरसेवक बघा, जे आजपर्यंतचे माजी नगरसेवक सगळे आजपर्यंतचे दोन हजार बावीस पर्यंतचे नगरसेवक काढा आणि त्याच्यातला धुतल्या तांदळासारखा दाखवा की ज्याने एक रुपया कमवला नाही, प्रत्येकाने कमवला आहे. जे मुंबई महानगरपालिकेत स्टँडिंग कमिटी किंवा इम्प्रुव्हमेंट कमिटी, बाजार उद्यान कमिटी, आरोग्य विभाग, उपमहापौर जिथे जिथे बसले त्यांनी सर्वांनी पैसा कमवलेला आहे. म्हणजे त्यावेळी जे एका रूमच्या घरात राहणारे भाजपचे नगरसेवक होते ते इतर नगरसेवकांप्रमाणे आज ते देखील three B H K four B H K मध्ये राहतात, फोर व्हीलर मधून जातात. त्याला कारण काय? पैसा असाच आला तर तो तसा आला नाही. मुंबईकरांना सगळं कळतं. मुंबईकर भले मतदान कोणाला करू दे, मुंबईकर विश्वास कोणावरही ठेवू दे, मुंबईकर हिंदुत्वाच्या नावावर चालू दे किंवा सेक्युलरिझमच्या नावावर चालू दे, पण मुंबईकरांना इतकं निश्चित माहिती आहे की कोणत्याही पक्षाचा नगरसेवक, आमदार आणि खासदार हा धुतल्या तांदळासारखा नाही. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये फक्त ठाकरे गटाने म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेने लुटमार केली असं जर कोणी म्हणत असेल आणि भाजप जसा दावा करत असेल तर पूर्णपणे चुकीचा आहे.
खरं कधी वाटलं असतं की तुम्ही त्यांच्याबरोबर जेव्हा सत्तेत होता आणि तेव्हाचा आवाज उठवला असता की हो तुम्ही हे करताय ते चुकीचं करताय, तुम्ही लोकांना लुटताय, तुम्ही तिजोरी खाली करताय, आणि तुम्ही त्या सत्तेतून बाहेर पडून जर बाहेर बसला असता तर लोकांनी मानलं असतं की हो फक्त ठाकरेंची शिवसेना तिथे भ्रष्टाचार करते. पण तुम्ही सतत दोन हजार सोळा पर्यंत त्यांच्यासोबत सत्तेत राहिला, सत्ता उपभोगली, अनेक पदं घेतली, पैसाही कमवला, टेंडरमधूनही पैसे काढले, अनधिकृत बांधकामातून पैसे काढले, कमर्शियल बांधकामातून पैसे काढले, कंत्राटदारांकडनं पैसे काढले आणि ते काढल्यानंतर तुम्हाला फक्त वाटत असेल की ठाकरे गटानेच किंवा ठाकरेंच्या शिवसेनेनेच भ्रष्टाचार केला, तर मग ही गोष्ट चुकीची आहे. म्हणजे असं झालं की आधी चोरी करायची आणि नंतर जेव्हा आपल्याला वेगळं व्हायचं आहे तेव्हा मी चोर नाही, दुसरीकडे बोट दाखवायचं चोर हा आहे असं म्हणणं चुकीचं आहे. आणि त्यासाठी एक गोष्ट छोटीशी जाता जाता सांगेन की अलीबाबा आणि चाळीस चोर मधली जी गुहा होती त्या गुहेमध्ये नेहमी ते चाळीस चोर आपल्या सरदारासोबत जायचे. आत गेल्यावर तिथे मोठमोठे दागिने असायचे, हिरे जडीत असायचे, ते बघायचे, बाहेर यायचे. त्याच्यातल्या जर एकाने येऊन बाहेर सांगितलं की मी काहीच बघितलं नाही, हे ते एकोणचाळीस लोकांनी बघितलं, मी तर अगदी स्वच्छ आहे, तो कोणी विश्वास ठेवेल का? त्या कथेवर कोणी विश्वास ठेवणार नाही. त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका हे सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि ती कोंबडी मी पाहिली पण मी अंड घेतलं नाही, मी फक्त ते अंड पाहत पाहिलो, असं जर कोणी सांगत असेल, कोणता पक्ष सांगत असेल तर अतिशय चुकीची गोष्ट आहे. हमाम में सभी नंगे रे बाबा, मग ती भाजप असू दे, मनसे असू दे, ठाकरेंची शिवसेना असू दे, शिंदेची शिवसेना असू दे, कोणताही पक्ष असू दे, कोणताही माजी नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, ते जे टाकतात त्याच्या पाच पटीने ते पुढच्या पाच वर्षात वसूल करतात. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या बाबतीत तरी कोणत्याही पक्षाने एकमेकांसमोर किंवा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने हात दाखवू नये, कारण प्रत्येक वेळी काही बोटही तुमच्या दिशेने असतात. आणि सर्वात मोठं म्हणजे भ्रष्टाचार चालतो हे सर्वांना माहिती आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक लोकप्रतिनिधी भ्रष्टाचार करतो हेही सामान्य जनतेला माहिती आहे, कारण ये पब्लिक है सब जानती है. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता एक गोष्ट, लवकरच म्हणजे याच महिन्यामध्ये मी आणि माझा मुलगा रुद्रेश जोशी एक नव्या पद्धतीने फादर अँड सन हा पॉडकास्ट घेऊन येतोय. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत आणि माझ्या मुलासोबत राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.